Hello dear students and parents, बारावी नंतर B C A, B B A व बी बी एम म्हणजेच Bachelor of Computer Application, Bachelor of Business Management and Bachelor of Business Administration या कोर्सला ए I C T म्हणजेच All India Council of Technical Education यांच्यातर्फे व्यावसायिक कोर्सेस, प्रोफेशनल कोर्सचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची ही न्यूज आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Mangesh Nikam. Academic year twenty four twenty five म्हणजेच या शैक्षणिक वर्षापासून राज्यातील विद्यार्थ्यांना B C A, B B A व बी बी एम या व्यावसायिक कोर्सला प्रवेश घेण्यासाठी सीईटी प्रवेश परीक्षा देणे बंधनकारक आहे. महा B C A, B B A व B B M C E T या प्रवेश परीक्षेचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन दिनांक अठरा एप्रिल विद्यार्थ्यांनी याची नोंद करून घ्यावायची आहेत. महा B B A, B C A व B B M C E T या प्रवेश परीक्षेचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत सुरू आहेत. ज्या विद्यार्थ्यांना व्यावसायिक courses B C A, B B A व बी बी एम या कोर्सला प्रवेश घ्यावायचा आहे, अशा विद्यार्थ्यांना सीईटी मेरिटच्या आधारे प्रवेश देण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यामध्ये प्रथमतः ही प्रवेश परीक्षा घेण्यात येत आहे, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद करून घ्यावायची आहे. अधिक माहितीसाठी विद्यार्थ्यांनी महा C E T cell dot O R G या अधिकृत वेबसाईटला व्हिजिट करून नोटीसबद्दल सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, रजिस्ट्रेशन नंतर सदर प्रवेश परीक्षा ही दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस व एकोणतीस मे, सत्तावीस ते एकोणतीस मे या दरम्यान ही प्रवेश परीक्षा नियोजित आहेत, याची विद्यार्थ्यांनी नोंद करून घ्यावायची आहे. सदर प्रवेश परीक्षेचा सिलेबस म्हणजेच टोटल फोर सब्जेक्ट्स विद्यार्थ्यांना देण्यात आलेले आहेत. English language forty questions, reasoning thirty questions, general knowledge fifteen questions and computer basic fifteen questions. So total number of questions hundred, one mark for each question, total hundred marks. So no negative marking system. Time duration is ninety minutes, means one and a half hour. Online entrance examination आहेत, computer based M C Q based test आहेत, याची विद्यार्थ्यांनी नोंद करून घ्यावायची आहेत. सो विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची ही प्रवेश परीक्षा आहेत. राज्यातील एकूण नव्वद हजार जागांसाठी ही B B M, B C A व B B A C E T प्रवेश परीक्षा घेण्यात येत आहे. प्रथमतः ही प्रवेश परीक्षा घेण्यात येत आहे. आत्तापर्यंत सदर प्रवेश परीक्षेसाठी चाळीस हजारपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेले आहे. अजूनही इच्छुक विद्यार्थ्यांनी दिनांक अठरा एप्रिल पूर्वी आपले ऑनलाईन रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्यावायचे आहेत. Registration fee general category rupees one thousand and reserve category rupees eight hundred. Online पेमेंटच्या आधारे विद्यार्थ्यांनी आपले रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्यावायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन टॉपिक, नवीन व्हिडिओ सेशनमध्ये. All the best.